नमस्कार मंडळी, मी कोमल, कोमल्स रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आता नवरात्र जवळ येत आहे, तर नवरात्रीत 9 दिवसाचे उपवास असतात, त्या उपवासासाठी आपण आता रेसिपी बघणार आहोत. पुढे आता मी ज्या ज्या रेसिपी अपलोड करेल तर ते तुम्हाला बघता येण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अगोदर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि सोबतच त्याच्या बाजूचं बेल आयकॉन पण दाबून ठेवायचं आहे. ते दाबल्यानंतर काय होईल, मी जेव्हा जेव्हा रेसिपी टाकेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर आता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथे आता मी शेंगदाणे घेतलेले आहेत, तर शेंगदाणे एक वाटी घेतले, तुम्हाला जेवढे बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. जास्त आत्ता बनवून ही chikki तुम्ही एक महिना बनवून ठेवू शकता, एक महिना ही chikki राहते. तर आता शेंगदाण्याची chikki बघणार आहोत आपण. तर इथे शेंगदाणे अगोदर मी भाजून घेत आहे, पाहू शकताय. तर आपल्याला शेंगदाणे आहेत ते सगळ्या साईडने भाजून मस्त असं खमंग भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही सगळ्या साईडने जर भाजून घेतले तर शेंगदाण्याचं साल जे आहे पटकन निघतं. जर तुम्ही पटापट गॅस स्लो जर केला आणि पटापट हलवत एकीकडून भाजलं एकीकडून नाही भाजलं असं जर केलं तर त्याचं साल्ट निघणार नाही. आपल्याला काय करायचं आहे, गॅस स्लो ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला हे शेंगदाणे छान सगळ्या बाजूने भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकताय किती छान शेंगदाणे भाजल्या गेलेले आहेत. शेंगदाणे गरम आहेत, तिकडे थंड होत आहेत तोपर्यंत आपण इकडे चिरून घेऊयात. तुम्ही चिरण्याऐवजी खिसून जरी घेतलात तरीही चालेल, तर खिसायला थोडा वेळ लागतो आणि गूळ हा ठिसूळच आहे म्हणून मी ते कापून घेते. तर अशा प्रकारे आपल्याला गूळ कापून घ्यायचा आहे. तुम्हाला चिक्कीचा गूळ वापरला तरी चालेल, काळ्या कलरचा गूळ वापरला तरी चालेल. चिक्कीचा गूळ वापरल्यानंतर काय होतं, कडक chikki होते आणि घरातला जर गूळ वापरला तर थोडीशी ठिसूळ अशी होते, चवीला सगळ्या chikki अप्रतिम लागतात. आणि आता शेंगदाणे छान थंड झालेले आहेत आणि त्याचं साल्ट पाहू शकताय, एकदम हाताला घासलं की निघून जात आहेत. तर साल्ट काढून घेतलेले आहेत हाताला घासून अशा प्रकारे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला पाकडून घ्यायचं आहे. जे जे त्याचं साल आहे शेंगदाण्याचं ते पाकडल्यानंतर निघून जातं. त्याच्यानंतर पाहू शकता एकाही शेंगदाण्याला साल्ट राहिलेलं नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे खलबत्त्याचा बत्ता असतो ना, त्या बत्त्याने खालच्या साईडने अशा प्रकारे ठेचून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला एका शेंगदाण्याचे दोन होईपर्यंत हलक्या हाताने ठेचून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे दोन दोन असे होतील, आपल्याला सोपं जाईल. तर आता मी शेंगदाणे छान ठेचून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर काय करायचं आहे, गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपण जे कापून ठेवला होता गूळ ते मी एक वाटी घेतलेला आहे. शेंगदाणे एक वाटी आणि गूळ एक वाटी आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता गुळाला आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता गूळ आपला मेल्ट होतोय, पाहू शकताय. तर जास्त जास्त वेळ आपण ठेवलं तसा तसा आपला पातळ होत जातो गूळ. त्याच्यानंतर अशा प्रकारे गुळाला बबल्स येतात. तर बबल्स आल्यावर आपल्याला एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाणी असं करून आपल्याला पाहायचं आहे. तर स्ट्रॉंग असा जर गोळा झाला तर आपल्याला समजायचं की आपलं जे गुळाचं हे आहे ते रेडी झालेलं आहे. तर पाहू शकताय स्ट्रॉंग होत नाही आहे, थोडंसं लवचिक होतं आहे, म्हणून मी अजून 2 ते 3 मिनटं याला असं परतून घेणार आहे.
2 ते 3 मिनिटांनंतर मी अजून बघणार आहे. तर आता 2 ते 3 मिनिटांनंतर बघितलं तर पाहू शकताय एकदम मस्त असं ह्याचा गोळा होतोय. एकदम दबलं तर आपण दबू नये अशा प्रकारे आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी अजून 1 मिनटं परतून घेतलं आणि त्याच्यानंतर आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे आता शेंगदाणे टाकून आपल्याला लावून घ्यायचं आहे पूर्ण ह्या शेंगदाण्याला गूळ. शेंगदाण्याला गूळ लावून घेतला त्या अगोदरच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर शेंगदाणे टाकण्याच्या अगोदर गुळामध्ये आपल्याला एका कोळपाटाला किंवा एक कशालाही ताटाला वगैरे तूप लावून घ्यायचं आहे. मी ते कोळपाटावर थापून घेणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे शेंगदाण्याचं जे सारण आहे चिक्कीचं ते टाकून घ्यायचं आहे. आपल्याला थापून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि हे सारण गरम गरम आहे, गरम गरम असताना ही प्रोसेस करायची आहे म्हणून आपल्याला हे पटापट करून घ्यायचं आहे. पाहू शकताय मस्त असं सारण थोडं थोडं दाबलं की लगेच पसरल्या जाते, जास्त हे काही करावं लागत नाही आहे कारण गरम गरम आहे पूर्ण हे सारण. हाताने नाही थापून घेऊ शकत कारण गरम आहे, म्हणून अशा प्रकारे मी थापून घेते. तुम्ही वाटीच्या साहित्याने, पळीच्या साहित्याने कशानेही थापून घेऊ शकता. आणि आपल्याला अशा प्रकारे जे त्याचे कडा आहेत त्या पूर्णमध्ये ढकलून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपल्या चिक्क्या कट करताना जे आहे छान कट होतील म्हणून अशा प्रकारे मी छान आत ढकलून त्याला चौकोनी बनवून घेत आहे. तर पाहू शकता आता हे चौकोनी झालेलं आहे. आता याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड होऊ देऊ नका, फक्त सेट होऊजेपर्यंत, आळूजेपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं सेट झालं असं वाटलं की आपल्याला कापून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या वड्यानंतर पडणार नाहीत म्हणून आपल्याला आत्ताच याच्या वड्या पाडून ठेवायच्या आहेत, म्हणजे थोडंसं थंड होऊजेपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. तर पाहू शकताय तर एवढं थंड झालेलं आहे आणि त्याच्या वड्या ज्या आहेत मी अशा प्रकारे आता पाडून घेते आहे. कटरच्या साहित्याने, चाकूच्या साहित्याने, कशाच्याही साहित्याने तुम्ही याच्या वड्या पाडून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी छान याच्या वड्या पाडून घेते आहे. चौकोनी अशा याच्या वड्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे. मस्त कट झालेला आहे. आता पूर्ण आपल्याला थंड होऊ द्यायचं याला अर्धा तास ठेवून द्यायचं अशाच आपल्याला. अर्ध्या तासानंतर पाहू शकताय मस्त याच्या वड्या झालेल्या आहेत आणि एकदम छान असे आपल्याला बाजारात जशी मिळते तशी chikki झालेली आहे. तर तुम्ही ह्या उपवासाला नवरात्रीत अशा प्रकारे chikki बनवू शकता. अगोदरच बनवून ठेवून तुम्ही ही chikki एक महिना राहू शकते, तर अगोदरच बनवून ठेवा, म्हणजे कधीही तुम्हाला खावंसं वाटेल तेव्हा खाऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणी प्लीज नवीन असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.